नमस्कार मित्रांनो, माझ्या महा ऑनलाईन मराठी चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नॉन क्रिमिलेअरसाठी उत्पन्न दाखला ऑनलाईन कसे करावे, काय पद्धत, ते या व्हिडिओत सविस्तर जाणून घेऊया. ऑनलाईन सबमिट करताना आपले सरकार सेवा केंद्रावरून आपण नॉन क्रिमिलेअरसाठी उत्पन्न दाखला कसा काढावा त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर मिळत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिले आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र पोर्टल ओपन करून घ्यावे. त्यानंतर आपण I D password टाकून लॉग इन करायचं आहे. आपण आपली I D password टाकून लॉग इन करून घ्यावे. त्यानंतर असं समोर अशा प्रकारचे पोर्टल ओपन होणार आहे. त्यामध्ये आपल्याला नॉन क्रिमिलेअरसाठी महसूल विभागात दिल्या जाणाऱ्या सेवामध्ये नॉन क्रिमिलेअरसाठी उत्पन्न दाखला तहसीलदारांचा याबाबत ओपन करून घ्या. त्यानंतर पुढे सुरू करा यावर क्लिक करून घ्या. नॉन क्रिमिलेअर मिळकत प्रमाणपत्र अशा प्रकारचे पोर्टल ओपन होणार आहे. सर्वात पहिले संबोधनमध्ये श्री, उत्पन्नधारकाचे नाव, पूर्ण नाव इंग्रजीमध्ये टाईप करून घ्या. त्यानंतर मराठी आपल्या पोर्टलवर येत नसल्यामुळे आपल्याला ट्रान्सलेटर मराठी यावर जाऊन इंग्लिश मराठी ट्रान्सलेट करून घ्या. त्यानंतर कॉपी पेस्ट करून आपण आपल्या पोर्टलवर मराठीत नाव टाकू शकतो. त्यानंतर पुढीलप्रमाणे अर्जदारांचे वडिलाचे नाव इंग्रजीत टाईप करा, त्यानंतर मराठीत कॉपी पेस्ट करून घ्या. अर्जदाराची वय टाकायची आहे, लिंगमध्ये पुरुष स्त्री, व्यवसायामध्ये शेतकरी शेतमजूर जे असेल ते, मोबाईल नंबर टाकून घ्या. त्यानंतर पुढे पत्ता, पत्तामध्ये आपल्या अर्जदाराचे निवासस्थानाचे पत्ता, जिल्हा निवडून घ्या, बुलढाणा, आपण बुलढाणा निवडून घेऊ, तालुका संग्रामपूर, गाव, गावमध्ये आपण काटेल आणि आपण पिनकोड टाकून घ्या. त्यानंतर सदर व्यक्तीचे अर्जदाराचे नाते म्हणजे स्व स्वतःसाठी असेल तर स्वतः, मुलासाठी असेल मुलगा, मुलगे मुलगी जे असेल ते आपण मुलगा टाकून घ्या. त्यानंतर मुलाचे नाव टाईप करून घ्या. इंग्रजीत न येत नसल्यामुळे ट्रान्सलेटचा वापर करून आपण मराठीसुद्धा टाईप करू शकतो. त्या मुलाचे वय टाकायचं आहे, ट्रान्सलेटमध्ये जाऊन आपण ट्रान्सलेट मराठीत आपण नाव टाकून घ्या. त्यानंतर त्या मुलाचे वय आणि उत्पन्न दाखला आपल्याला कशासाठी हवा त्याबाबतचे तपशील टाकून घ्या. आपण नॉन क्रिमिनल टाकून घेतले आहे. त्यानंतर मुलाचे आईचे नाव, आईचे नावामध्ये सर्वात पहिले इंग्रजीत टाईप करून घ्या आईचे नाव. त्यानंतर आपल्याला मराठीतसुद्धा टाकायचं आहे. तसेच आपण ट्रान्सलेटच्या आधारावरून मराठीतसुद्धा आपण आईचे नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आईचे वय, आईचे वय टाकून घ्या. तसेच पुढे लाभार्थ्यांचे वडिलाचे नाव टाकायचं आहे, म्हणजे अर्जदाराचे नाव आपण यामध्ये टाकू शकतो. त्याचप्रमाणे इंग्रजीत टाकून घ्या. त्यानंतर आपल्याला मराठी ट्रान्सलेटद्वारे आपण मराठीतसुद्धा नाव टाकायचं आहे, वडिलाचे वय. त्यानंतर पुढे उत्पन्नाच्या तपशीलमध्ये आपल्याला उत्पन्न टाकायचे आहे. आपण जर अर्जदार शेतकरी असेल तर शेतीमध्ये शेती व्यवसाय, शेतमजूर इतरमध्ये आपण तीन वर्षाचा उत्पन्न टाकू शकतो. आपण शेतीमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर साईंग, आपल्या तलाठी यांच्या दाखल्यावर साईंग डेट, उत्पन्न दाखला आपण तलाठी यांच्याकडून घेत असतो, त्यावर त्यांची तारीख कोणती आहे ते तारीख आपण यामध्ये टाकून घ्या. त्याप्रमाणे जावक क्रमांकसुद्धा टाकायचा आणि मला मंजूर यावर क्लिक करून समावेश करा यावर क्लिक करा आणि पुढे सुरू करूया. त्यानंतर आपल्याला यामध्ये डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. एक तलाठी यांचा दाखला, दुसरा आधार कार्ड, तिसरा रेशन कार्ड, असे तीन दाखले आपल्याला अपलोड करायचे आहे. आपण आपल्या स्कॅनरमधून तिन्ही दाखले स्कॅन करून घ्या. क्लिक here upload डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे प्रोसेस करता येणार आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या स्कॅनरवर जाऊन स्कॅनरवर आपण आपला तलाठी यांचा उत्पन्न दाखला स्कॅन करून घ्या. त्यानंतर अपलोड करायचा आहे आपल्याला. तलाठी यांनी दिलेल्या दाखला आपण यामध्ये नमूद करायचा आहे. तलाठी यांचा अहवाल ब्राउजमध्ये जाऊन आपण स्कॅन केलेला दाखला अपलोड करून घ्या. नंतर ॲड डॉक्युमेंटवर क्लिक करा. डॉक्युमेंट अपलोड होण्यास सुरुवात झाली आहे. डॉक्युमेंट अपलोड झालेले आहे, डॉक्युमेंट सक्सेसफुली. त्यानंतर आपण पुढील डॉक्युमेंट स्कॅन केल्यानंतर आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर आपण आधार कार्ड निवडलेलं आहे. आधार कार्ड स्कॅन झाले असेल तर आपण आपल्या फाईलमध्ये आधार कार्ड ब्राउज करून ॲड डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड होणार आहे.
ॲड डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर आपलं आपण आधार कार्ड अपलोड करू शकतो. त्यानंतर आता रेशन कार्डसुद्धा आपल्याला स्कॅन करायचं आहे. आधार कार्ड आपलं सक्सेसफुली डॉक्युमेंट अपलोड झालेलं आहे. त्यानंतर आपण रेशन कार्ड शिधापत्रिका अर्जदाराची स्कॅन करायची आहे आपल्याला. स्कॅन झाल्यानंतर आपण आपल्या डॉक्युमेंटमध्ये जाऊन सिलेक्टमध्ये शिधापत्रिका सिलेक्ट केल्यानंतर अपलोडमध्ये शिधापत्रिका आपण आपल्या फाईलमध्ये स्कॅन झालेली आहे, ते ओपन ब्राउजमध्ये जाऊन ॲड डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर आपण शिधापत्रिकासुद्धा अपलोड करू शकतो. आपण आपण तिन्ही दाखले अपलोड झालेले आहे. त्यानंतर पुढे कंटिन्यूवर क्लिक करा. आपण आपल्या कॉम्प्युटरद्वारे असलेल्या वेब कॅमेराद्वारे आपण अर्जदाराचा लाईव्ह फोटो घेणार आहोत. आपल्याला अर्जदाराचा लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रासाठी उत्पन्न दाखला आपण तहसीलदारांचा काढण्यासाठी अर्जदाराचा लाईव्ह फोटो आपण घेऊ. आपल्या वेब कॅमेराद्वारे आपण अर्जदाराचा लाईव्ह फोटो घेणार आहोत. लॅपटॉप असेल तर लॅपटॉपद्वारे आपण लाईव्ह फोटो घेता येणार आहे. नॉन क्रिमिनल दाखल्यासाठी आवश्यक असलेले तलाठी यांचा उत्पन्न दाखला, आपला अर्जदाराचा आधार कार्ड, त्यानंतर अर्जदाराचा शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड, अशा तीन डॉक्युमेंट आपण ऑनलाईन जोडायचं आहे. लाईव्ह कॅमेऱ्याद्वारे आपण अर्जदाराचा फोटो कॅप्चरमध्ये जाऊन अपलोड करून घ्या आणि पुढे सुरू करा यावर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये असलेल्या पेमेंटवर क्लिक करायचं आहे. आपण व्ही एल एद्वारे आपण आपला जे ऑनलाईन पेमेंट आहे ते आपण आपण पासवर्ड टाकायचा आणि पुढे सुरू करा आणि पेमेंट आपलं कपात होणार आहे. त्यानंतर आपण पेमेंट झाल्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करा. अशा प्रकारे आपण नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रासाठी तहसीलदारांचा उत्पन्न दाखला काढू शकतो. अशा पद्ध प्रकारचा आपण ऑनलाईन पद्धत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आपल्या मित्राला सुद्धा शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.